म्हणणं आहे की वडिलांचा विसर ज्यांना पडलेला आहे त्यांना शिवसैनिकांची काय कदर?
अहो, मला सांगा, हे कुणी सांगायचं? हे शिंदे साहेबांनी सांगायचं. ज्या शिंदे साहेबांना स्वतःचे वडील संभाजीरावजी यांचं नाव लावण्यामध्ये संकोच वाटतो, ज्यांना स्वतःच्या बॅनरवर स्वतःचे वडील संभाजीरावांचा फोटो लावण्यात संकोच वाटतो, पहिला आपल्या बापाला द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचा बाप धरायचा. नितेश राणेवर आपण काहीच बोलू नये, आपण लहान पोरांना माफ करावं. त्यामुळे
म्हणणं आहे की वडिलांचा विसर ज्यांना पडलेला आहे त्यांना शिवसैनिकांची काय कदर?
अहो, मला सांगा, हे कुणी सांगायचं? हे शिंदे साहेबांनी सांगायचं. ज्या शिंदे साहेबांना स्वतःचे वडील संभाजीरावजी यांचं नाव लावण्यामध्ये संकोच वाटतो, ज्यांना स्वतःच्या बॅनरवर स्वतःचे वडील संभाजीरावांचा फोटो लावण्यात संकोच वाटतो आणि ते उद्धव साहेबांच्या वडिलांचा फोटो लावतात. पहिला आपल्या बापाला द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचा बाप धरायचा. अरे, दुसऱ्याच्या बापाचं काय होतंय ते नंतर बघू, तुमच्या बापाची काळजी घ्या की तुम्ही तुमच्या बापाचा गवगवा करा, गाजावाजा करा, डोक्यावर घ्या त्यांना, त्यांचं कौतुक करा. त्यांच्यामुळे तुम्ही जन्माला आलात, त्यांच्यामुळे तुम्हाला दिवस दिसत आहेत. त्यामुळे जाऊ द्या आता आजच्या दिवशी, चलो बख्श दिया, आजचा दिवस चांगला आहे.
एकीकडे तुम्ही
अमित शहा औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असं उद्धव ठाकरेंना म्हटले होते, तर दुसरीकडे एक आधुनिक महाराष्ट्रातले औरंगजेब जे आहेत ते उद्धव ठाकरे आहेत असं nitesh rane म्हटले.
नाही, मी काय म्हटलं, नितेश राणेवर आपण काहीच बोलू नये, आपण लहान पोरांना माफ करावं.